रात्रीचे 2 वाजले तरी 80 वर्षाचे थाई नॉक घड्याळाकडे बघतात. घरातील सगळेजण गाढ झोपलेत, पण थाई नॉक एक व्हिएतनामी शेतकरी जो गेल्या 63 वर्षात खरंच झोपलेला नाही, हे ऐकल्यावर कुणाचाही विश्वास बसणार नाही. जेव्हा व्हिएतनाममध्ये ही गोष्ट पसरली तेव्हा सगळेजण म्हणू लागले की popularity हा माणूस हे सगळं करतोय. पण हळूहळू लोकांच्या लक्षात आलं की थाई नॉक खरंच रात्रीचे कधीच झोपत नाही. 63 वर्ष एकदाही न झोपता हा माणूस जिवंत कसा आहे, यामागे रहस्य काय, हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर थाई नॉक यांनी शेवटची झोप घेतली होती 1962ला, म्हणजे 20व्या वर्षी. त्यानंतर त्यांचा झोपेशी 36चा आकडा राहिला तो राहिला. थाई नॉक व्हिएतनामच्या एका छोट्या गावात शेतकरी कुटुंबात वाढले. ते 20 वर्षांचे होईपर्यंत ते इतरांप्रमाणे झोपू शकत होते, पण 20 वर्षांचे झाले आणि खूप जास्त आजारी पडले. तेव्हा व्हिएतनाममध्ये युद्ध सुरू होतं. या युद्धादरम्यान व्हिएतनाम 2 भागांमध्ये विभागलं गेलं होतं. यावेळी 14 लाखांहून अधिक लोक मारले गेले होते. त्यात अनेक सामान्य लोकांनाही सैनिक म्हणून उतरावं लागलं होतं. त्यामध्ये थाई नॉकही होते. युद्धादरम्यान ते भयंकर आजारी पडले. त्या आजारादरम्यान त्यांना कधीच झोप लागली नाही. सुरुवातीला त्यांना वाटलं की ताप उतरला की झोप येईल. ताप उतरला पण झोप नाही आली. दिवस गेले, मग आठवडे, मग महिने, मग वर्ष, दशकं गेली. तेव्हापासून आजपर्यंत त्यांना झोप आलीच नाही. त्यांना इन्सोमनिया आहे असं काहींना वाटलं, पण हा कॉमन प्रॉब्लेम आहे. यात सुद्धा लोकांना थोडा वेळ का होईना झोप लागते. नॉक यांच्या बाबतीत मात्र झोप हा विषयच नाहीये. नॉक यांना वाटतं की या सगळ्याचं कारण लहानपणी आलेलं ते आजारपण आहे, पण डॉक्टर्सनी कधी ते पक्क सांगितलं नाही. काही लोक म्हणतात की त्यांना PTSD, post traumatic stress disorder झालाय. युद्धात त्यांना बरेच दिवस झोप मिळाली नाही, त्यात ते लहान होते. दुश्मन कधीही हल्ला करू शकतो या भीतीने ते तेव्हा झोपले नाही. तेव्हा जे त्यांचं शरीर झोपणं विसरलं ते आजही कायम आहे. झोप लागत नाही म्हणून नॉक डॉक्टरकडे गेले, औषधं घेतली, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी त्यांनी डॉक्टर, औषधं तपासण्यास सगळं सोडलं. जे आहे ते त्यांनी ऍक्सेप्ट केलं. नॉर्मल माणूस जर 80 तास न झोपता राहिला तर त्याला विचित्र भास व्हायला लागतात, पण नॉक 63 वर्ष झोपले नाहीयेत आणि त्यांना एकदाही काही त्रास झालेला नाही. जेव्हा रात्री अख्खं जग झोपतं तेव्हा एकतर ते शेतात काम करतात किंवा राईस वाईन बनवतात. ते इतर लोकांपेक्षा दुप्पट काम करतात, पण तरीही ते श्रीमंत नाहीयेत. रिकामं बसणं त्यांना जड जातं. झोप नाही म्हणून त्यांच्या मेंदूत सकाळपासून रात्रीपर्यंत विचारच विचार सुरू असतात. त्या विचारांपासून पळण्यासाठी ते दारूचा आधार घेतात. नॉक म्हणतात की कधी कधी ते 1 लिटर वाईन पितात तेव्हा 1-2 तास थोडीशी गुंगी येते, पण त्याहून जास्त काही होत नाही. अनेक लोकांनी आणि चॅनल्सने डॉक्युमेंटरीसाठी त्यांना पैशांची ऑफर केली आहे, पण त्यांनी सगळ्यांना नाही म्हटले. शेवटी थायलंडच्या एका लोकल न्यूज चॅनलला त्यांनी इंटरव्ह्यू दिला आणि त्यानंतर ते जगभर चर्चेत आले. डॉक्टर्सनी त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण कोणालाही त्यांना झोप न येण्यामागचं कारण सापडलं नाही. थाई नॉक आजही शांतपणे शेतकरी म्हणून जगतात आणि ते पूर्णपणे हेल्दी आहेत. पहाटे सूर्य उगवण्याआधी ते आजही शेतात असतात. झोप येत नाही म्हणून उगाच ते त्यांचा वेळ वाया घालवत नाही. थाई नॉकची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि थाई नॉकपेक्षा आणखी एक 90 वर्ष न झोपलेल्या माणसाची गोष्ट आहे, जर ती सुद्धा तुम्हाला ऐकायची असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.